Welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. जेवणानंतर गोड खाणे बाधक हे तुम्हाला माहिती आहे का? रात्रीच्या जेवणानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी आणि चयापचय यावर परिणाम होतो. जेव्हा गोड पदार्थ खाल्ले जातात तेव्हा रक्तातील साखरेची पातळी वाढते, ज्यामुळे ही वाढ नियंत्रित करण्यासाठी इन्सुलिन सोडले जाते. परंतु रात्री जेव्हा चयापचय क्रिया मंदावते तेव्हा शरीराची साखर पचवण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात कमी होते. यामुळे रक्तातील साखर वाढू शकते. त्यानंतर झोपेचा त्रास होऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी थकवा येतो. त्याचप्रमाणे रात्री खाल्लेली जास्तीची साखर चरबीच्या रूपात साठवली जाण्याची शक्यता असते, ज्यामुळे वजन वाढते. रात्रीच्या वेळी नियमित साखरेचे सेवन केल्याने निद्रानाश आणि स्लीप ॲपनियासह चयापचय विस्कळीत झाल्यामुळे झोपेच्या विकाराचा धोका वाढू शकतो. रात्री साखरेची इच्छा टाळण्यासाठी पौष्टिक आहार, पालेभाज्या, शेंगदाणे यासारख्या पदार्थांची शिफारस केलीच पाहिजे. तसेच फळे, गडद चॉकलेटचा एक छोटा तुकडा किंवा मधासह दही यासारखे नैसर्गिक गोड पर्याय निवडल्यास उत्तम. कॅमोमाईल किंवा दालचिनीसारखे हर्बल टी देखील सौम्य गोडपणा देऊ शकतात. ज्या दिवशी चयापचय क्रिया अधिक सक्रिय असेल त्या दिवशी मिठाई खाऊ शकता. मात्र साखरेचे शोषण कमी करण्यासाठी त्यांना प्रथिनासह जोडून घ्या. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.